नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. आज आहे सात जानेवारी दोन हजार पंचवीस आणि आज तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ एकही सेकंद मिस करू नका, कारण या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला सांगणार आहे सात जानेवारीचे कापूस बाजारभाव आणि आजचे बाजारभाव ऐकून तुमचा मूड मात्र शंभर टक्के फ्रेश होणार आहे. कारण आपण गेल्या जवळजवळ तीन आठवड्यापासून हेच ऐकतोय की बाजार उतरलेत, बाजार कोसळलेत, बाजार कमी झालेत, बाजार अंडर प्रेशर आहे. त्यानंतर काही मीडियावाल्यांनी तर हे पण केलं की मार्केट आता परत कोसळलेत, म्हणजे मागच्या आठवड्याचाच हा व्हिडिओ होता. <clears throat> तर असं काही नसून तुम्हाला डेली अपडेट येतच राहतो. त्यातही तुम्हाला सांगितलं होतं की मार्केट जे आहे इथून पुढं वाढणार आहे, वाढणार आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये शंका होती. तर आज हे तुम्हाला स्पष्ट होईल की मार्केट चढलंय की उतरलंय. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर पहिलं तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण अशी माहिती तुम्हाला कोणीही देणार नाही. आणि तसेच रोज अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर पाहायला मिळतो, तोही रोज सकाळी. एवढ्या लवकर तुम्हाला कोणीही अंदाज देऊच शकत नाही, हे हा मला एवढा कॉन्फिडन्स आहे. तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा आणि रोज सकाळी सकाळी आपला व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर आज जाणून घेऊयात कापूस बाजार भावाची काय कंडिशन आहे. तर सुरुवात करूया आपला रेग्युलर कापूस एकोणतीस एम एम पासून. तर शनिवारचं जे मार्केट होतं, तर शनिवारचं मार्केट होतं त्रेपन्न हजार सातशे रुपये, रविवारी सुट्टी असते. तर आजचं मार्केट आपल्याला पाहायला मिळणार आहे चोपन्न हजारावर गेलेलं मार्केट आहे. म्हणजे आज डायरेक्टली तीनशे रुपयांनी वाढ झाली आहे. तीनशे रुपयांनी वाढ होऊन आज मार्केट किती असणार आहे, तर गठन मार्केट जे आहे तर तीनशे रुपयांनी आज वाढलंय. तर स्थानिक बाजारपेठेमध्ये सात हजार शंभर ते सात हजार दोनशे रुपये दर परत आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि कालचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला असेल तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल आणि ज्याच्यामध्ये मी तुम्हाला हेच सांगितलं होतं की मार्केट चोपन्न पाचशे पर्यंत जा चोपन्न पाचशे होईपर्यंत, आता हे झालंय चोपन्न हजार, चोपन्न हजार पाचशे होईपर्यंत आकडा जो आहे साडेसात हजार शंभर टक्के होणार आहे, कारण मार्केट आता तेजीमध्ये आहे. पहा, आजच चोपन्न हजार मार्केट झालंय आणि चोपन्न हजार मध्ये तुम्हाला स्थानिक मार्केट जे आहे सात हजार शंभर ते सात हजार दोनशे पर्यंत पाहायला मिळणार आहे. बाकी खुली बोली जी आहे ती तर वेगळीच आहे, ती तर मी तुम्हाला अजून सांगितली पण नाहीये आणि ती सुद्धा मी तुम्हाला सांगितली होती. जर माहिती नसेल तर कालचा व्हिडिओ परत पहा आणि परत हा व्हिडिओ पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर ज्या ठिकाणी खुली बोली लागते म्हणजेच अकोट बाजार समिती म्हणजे अकोला, तर तिथं असणार आहे सात हजार नऊशे ते आठ हजारापर्यंत दर आजचा पाहायला मिळणार आहे. जर एखाद्या शेतकऱ्याची कापूस पावती जर तुम्हाला पाहायला मिळेल तर नक्कीच पहा, कमीत कमी सात हजार आठशे पन्नास तरी असेलच. सात हजार नऊशे ते आठ हजारापर्यंत रेग्युलर चांगल्या कापसाचे भाव असणार आहेत. आणि हे का, तर शुक्रवार शनिवारचे जे बाजार आहेत तर हे सात हजार सातशे ऐंशी रुपयापर्यंत गेले होते. तिथं मी तुम्हाला फक्त सात हजार सातशेच रुपये सांगितलं होतं आणि त्याच्यानंतर आज तीनशे रुपयांनी वाढले, तर हा आठ हजार किंवा आठ हजार प्लस सुद्धा आकडा आज जाऊ शकतो आणि जाईलच. तर ते तुम्ही नक्की पहा आणि लक्षात ठेवा, हा जर आकडा जात असेल तर तुम्हाला समजून जाईल की किती अंदाज मी तुम्हाला ॲक्युरेट पद्धतीने देतो. तर हा आपला स्थानिक मार्केट आहे सात हजार शंभर, सात हजार दोनशे. खुल्या बाजार समितीचा रेट आहे सात हजार नऊशे ते आठ हजार. तीस एम एमचा जो कापूस आहे तीस एम एमच्या कापसामध्ये सुद्धा उच्चांकी दर पाहायला मिळाला आहे. चोपन्न हजार नऊशे ते पंचावन्न हजार रुपयापर्यंत आजची गठन खरेदी झालेली आहे. तर त्या हिशोबाने आजचं जे मार्केट आहे साधारण आठ हजार पाचशे ते आठ हजार सातशे रुपये प्रति क्विंटल एवढं बाजार आहे. आता इतर राज्यांची काय परिस्थिती आहे, तर राजस्थानमध्ये दोनशे रुपयांनी कापूस वाढलेला आहे जो की त्रेपन्न हजार नऊशे रुपये झाला आहे. मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र सेम आहे, चोपन्न हजार मार्केट झालंय, तीनशे रुपयांनी वाढ त्याच्यामध्ये आपल्याला आजच्या दिवशी पाहायला मिळाली. त्यासोबत कर्नाटका त्रेपन्न हजार आठशे रुपये झाले, तिथेही आज दोनशे रुपये वाढले. गुजरात, पंजाब, हरियाणामध्ये सुद्धा शंभर रुपये वाढले, तिथेही चोपन्न हजार दोनशे रुपये आजचा दर झालेला आहे. पंजाब हरियाणा सुद्धा चोपन्न हजार दोनशे, तेलंगणा सुद्धा त्रेपन्न हजार आठशे रुपये आणि तिथं सुद्धा दोनशे रुपयांनी आज मार्केट वाढलेलं आहे. आणि हे मार्केट असंच आणखी काही दिवस वाढणार आहे. मार्केट कमी सुद्धा होईल, असं नाही की फक्त वाढतच जाणार आहे, मार्केट कमी पण होणार आहे. पण इथून पुढचा जो रेट असणार आहे हा तुम्हाला चांगल्यापैकी वाढलेला पाहायला मिळणार आहे. आता ज्या शेतकऱ्यांची इच्छा होती की आठ हजार झाल्याशिवाय मला विकायचं नाहीये, तर अकोलामधले जर शेतकरी असतील तर तुम्ही उद्या कापूस म्हणजे आजच्या दिवशी, आज सात जानेवारी, आज तुम्ही कापूस नेऊ शकता. तुमची चांगल्यापैकी खरेदी ही आठ हजारापर्यंत विक्री जी आहे आठ हजारापर्यंत जाईल. आणि मार्केट उद्या जर परत आणखी प्लसमध्ये राहिलं तर त्याचा फायदा सुद्धा तुम्हाला होणार आहे. आता इथून पुढचंच काय करायचंय, तर इथून पुढे ज्या शेतकऱ्यांना कापूस विक्री करायचा आहे अशा शेतकऱ्यांनी थोडी थोडं करून टप्प्याटप्प्याने विक्री करावी. कारण एकदम मार्केट पडल्यानंतर लगेच शेतकरी कापूस घेऊन जातात, हे सुद्धा चूक करू नका. मार्केट तेजीमध्ये असतानाच फक्त कापूस घेऊन जायचा आहे आणि तुम्हाला सांगितलंय तेच तुम्ही शेवटपर्यंत जर केलं तर तुम्हाला तुमच्या कापसाचं मोल नक्की मिळेल. कापूस उतरला तर विक्री करायची नाही, जोपर्यंत कापसाचे रेट वाढत नाही तोपर्यंत थांबून घ्या. मार्केट आता आठ हजार जवळजवळ झालंच आहे, कारण ओपन बोली ज्या ठिकाणी लागते तिथं मार्केट आज आज आठ हजार आहे. स्थानिक मार्केटमध्ये वेळ लागतो, मी स्थानिक मार्केटचं सांगत नाहीये, तर जो आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतोय तो दर आठ हजार इथेही होईल, पण याला आणखी वेळ लागेल. परंतु तोपर्यंत हा जो दर आहे हा आठ हजार पाचशेच्या प्लस गेलेला असेल. तर त्याच्यासाठी जसे जसे बाजार वाढतील तसं तसं आपल्याला कापूस विक्री करायचा आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला रोज सकाळी सहा ते सात किंवा जास्तीत जास्त साडेसात वाजेपर्यंत फॉलो करत राहा. धन्यवाद.